राऊतसाहेब, फडणवीसांनी तुम्हाला इशारा दिलाय की आम्ही विरोधकांवर बॉम्ब टाकणार. लोकसभा निवडणुकीत तुम्हाला ज्या मतदारसंघांमध्ये लाभ झालाय तिथल्या मतदारसंघातल्या याद्यातला घोटाळा हा पुराव्यांसह बाहेर काढणार.
का ना तुम्ही मुख्यमंत्री आहात. आता चोराला चोराचे दरवाजे माहीत असतात ना, हे तर चोरांचे सरदार आहेत. कसल्या धमक्या देतात? तुमचे घोटाळे, तुमचे फ्रॉड हे आम्ही सगळ्यांनी पुराव्यासह बाहेर काढले, राहुल गांधीजींनी बाहेर काढले. आता ह्या गमजा बंद करा.
राऊत साहेब, काल अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ते दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणूनच राहणार आहेत.
हो, पण दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का, हा माझा कायम प्रश्न होता आणि आजही आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदी प्रधानमंत्री पदी राहतील का? जर मोदी प्रधानमंत्रीपदी राहू शकले तरच या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे काय गणित मांडताय ते असेल. माझ्या माझ्या आकलनाप्रमाणे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता
नाही, पण राऊत साहेब, केंद्रामध्ये घडामोडी कधी घडतील? कारण केंद्रामध्ये त्यांच्याकडे भले मित्र पक्षांच्या मदतीनं बहुमत आहे, राज्यातही त्यांच्याकडे मोठं बहुमत आहे. अशा वेळेस तुम्ही असं कसं तुमचा दावा करू शकता?
असं आहे ना. का दावा करू शकत नाही? राजकारण आणि बहुमत हे फार चंचल असतं. बहुमत हे त्यापेक्षा चंचल असतं आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही. स्वतः फडणवीस यांना शिंदेचा पक्ष फोडायचा आहे आणि फडणवीस यांना त्याच वेळी अजित पवारांचाही पक्ष फोडायचा, लक्षात घ्या. आणि त्याचे भूगर्भातले धक्के हे सुरू झाले. फडणवीसांना स्वयंभू राज्य करायचं आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा भाजपमधला गट हे कोणती भूमिका घेते
नाही, त्यामुळे राऊत साहेब तुम्हाला हे विचारतो की काल त्यांनी जे अनौपचारिक गप्पांमध्ये विधान केलं की दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मीच असेल, याचा अर्थ काय समजावा?
याचा अर्थ याचा अर्थ याचा अर्थ असा आहे की जे गुडघ्याला दोन दोन गुडघ्यांना बाशिंग बांधून फिरतायत हा मिस्टर शिंदे, त्यांच्या स्वप्नावर त्यांनी पाणी फेकलंय. ते जे म्हणत होते की मी फडणवीसांना दिल्लीत पाठवू, तुम्ही कोण? तुम्ही पण पाठवणार दिल्लीत, दिल्लीत अस्थिर होणार आहे भविष्यात. मी यांना दिल्लीत पाठवीन, मी त्याला दिल्लीत पाठवीन, मी त्याचा बंदोबस्त करेन. मी जे काय फडणवीसांना ओळखतो त्यांचं राजकारण पाहतो. फडणवीस हे शिंदेच्या बंदोबस्त करणाऱ्या समाज.
राऊत साहेब, सध्या महाराष्ट्रात एक विषय गाजतो आहे, तो म्हणजे पुण्यातला मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर हा जो आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आहे. रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात भाजप नेत्यांनी फडणवीसांकडे कठोर टीका किंवा कठोर तक्रारी केलेल्या आहेत. हा अलीकडे जो उफाळून आलेला पुण्यातला संघर्ष आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता?
अली अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष ठिकठिकाणी उफाळून आला. मोहोळ विरुद्ध धंगेकर हे मोहोळ विरुद्ध धंगेकर नसून मोहोळ विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट. धंगेकर हा मोहरा आहे, धंगेकरांना माल मसाला पुरवणारे हात वेगळे आहेत आणि धंगेकरांचे बोलवते धनी हे सरकारमध्ये बसलेले आहेत, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.